शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गरगरल्याशिवाय राहणार नाही. हेच ब्रीद घेऊन बार्शीतील भीमनगर मित्र परिवाराच्या वतीने बार्शी तालुक्यातील अतिवृष्टी भागामध्ये शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य अतिवृष्टीला बळी पडले आहे, त्या विद्यार्थ्यांना थोडीशी उभारी मिळावी म्हणून भीमनगर मित्र परिवाराने शैक्षणिक साहित्य बार्शीचे तहसीलदार FR Shaikh, शिक्षणाधिकारी बालाजी नाटके व नायब तहसीलदार मुंडे यांना सुपूर्द केले. हीच खरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली ठरेल हे या भीमनगर मित्र परिवाराने कृतीतून दाखवलेले आहे. मी परमेश्वर कदम, आपण पाहता ransangharsh digital news.
कोणाला?
काय शाळा एखादी शाळेमध्ये कशी तीन चार गावात तरी आरामशीर कव्हर होते, तीन चार शाळा एक एक तरी विद्यार्थ्याला एक अशी दिली.
आता शाळेला गावात 26 विद्यार्थी आहेत, आजूबाजू 100 गेले, मग चार एक पोराच्या सगळे गाव, सगळ्या गावाला वह्या देऊन होते.
एका विद्यार्थ्याला दोन दोन जरी म्हटले तरी 800 विद्यार्थी कव्हर होते त्या.
हो.
1600 तरी असतीलच त्या.
आम्ही कार्यक्रमाचा विनम्र वही वाटपाचं ह्याच्या मागचं म्हणजे ही आहे असं, म्हणजे वही वाटप आम्ही का करायला लागलोय तर गेल्या दोन तालुक्यात उस्मानाबाद जिल्हा असेल, बार्शी तालुका असेल, जी अतिवृष्टी झाली, पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली, त्या पूरजन्य परिस्थितीमध्ये अनेक नागरिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शालेय विद्यार्थी असो, शेतकरी असो, नागरिक असो, जनावर असो, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग भीमनगरच्या वतीनं आम्ही ज्या विद्यार्थ्यांचं शालेय नुकसान झालं असेल, कुणाचे दप्तर वाहून गेले, म्हणजे हे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे शालेय साहित्याचं, तर आम्ही एक छोटीशी मदत म्हणून भीमनगरच्या वतीनं आम्ही एक आज तहसीलदार साहेब आहेत आणि शिक्षणाधिकारी आहेत, ह्यांच्याकडं आम्ही ही शालेय साहित्य जमा करून ती शालेय साहित्य ह्यांनी जी गरजवंत विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवावं ह्याच्यासाठी आम्ही हे साहित्य इथं आणलेलं आहे. आणि ह्याच्या मागचा उद्देश म्हणजे कसं, गेल्या आम्ही भीमनगरच्या वतीनं 2 वर्ष झालं आम्ही असे उपक्रम राबवत होतो. गेल्या वेळेस आम्ही कमीत कमी 8 ते 10 शाळेला शालेय साहित्य असं वाटप केलं, जी गरजवंत विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत.
ह्या वर्षी पण पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आम्ही आज इथं जमा केलंय. फक्त ही आम्हाला विनंती आहे की आमची की हे साहित्य आपण गरजवंतांपर्यंत पोहोचवावं, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
व विशेषतः मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं अनेकांचे घर, संसार तसेच अनेक विद्यार्थ्यांचं शालेय साहित्य हे वाहून गेलेलं आहे. या परिस्थितीमध्ये शासन आपल्या स्तरावर मदत तर करत आहे, परंतु एक सामाजिक बांधिलकी जपत असताना भीमनगर मित्रमंडळ बार्शी यांच्या वतीनं आज या ठिकाणी एक ज्या विद्यार्थ्यांचं शालेय साहित्य वाहून गेलेलं आहे, शासन त्यांना मदत करेल, परंतु आपलीही सामाजिक जबाबदारी आहे याचं भान ठेवून आज या ठिकाणी छोटीशी मदत म्हणून आज बार्शीचे माननीय तहसीलदार साहेब व पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या मार्फत ही सर्व गरजू विद्यार्थ्यांपर्यंत मदत पोहोचावी अशी विनंती आम्ही या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहे. व शासनाला आम्ही विनंती करतो की ही जी मित्रमंडळ आहे, भीमनगर मित्रमंडळाने दिलेली मदत आहे ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावी. जय भीम.
जी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण होऊन बऱ्याच शाळांमध्ये पाणी शिरलं, बऱ्याच घरामध्ये देखील पाणी शिरलं. तर अशा वेळेस आपली एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक संवेदनशीलता दर्शवत आपल्या भीमनगर मित्र मंडळातर्फे तालुक्यातील जे जिथं नुकसान झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना एक चांगली शैक्षणिक साहित्य रूपी मोलाची मदत तुम्ही करत आहात, याबद्दल मी शिक्षण विभाग त्यासोबतच माननीय तहसील कार्यालय, तहसीलदार साहेब यांच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार मानतो. Thank you.